सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
उद्योजक गौरव पुरस्कार 2024 या कॉर्पोरेट क्षेत्रातील एक मोठा पुरस्कार मानला जातो. या वर्षीचा पुरस्काराचे मानकरी म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील आळसाना या गावातील युवा उद्योजक इंजिनियर विनोद इंगळे यांची निवड करण्यात आली. बांधकाम क्षेत्रात उत्कृष्ट सेवा दिल्याबद्दल ही निवड करण्यात आली. हा पुरस्कार सिनेक्षेत्रातील अभिनेत्री पूजा सावंत यांच्या हस्ते टिपटॉप प्लाझा, मुलुंड येथे विशेष उपस्थितीत प्रदान करण्यात आला. विनोद भिकाजी इंगळे हे मूळचे शेगाव तालुक्यातील आळसाना येथील असून शिक्षणानंतर करिअर घडवण्यासाठी त्यांनी मुंबई गाठली आणि आपल्या मेहनतीच्या भरोशावर मुंबईतच विनोद बिल्डकॉम नावाची कंपनी स्थापन करून आपलं विश्व निर्माण केलं. लिफ्टमॅन स्विफ्ट मीडिया मुंबई या संस्थेकडून दरवर्षी व्यवसाय आणि उद्योग क्षेत्रामध्ये सातत्याने भरीव कामगिरी करणाऱ्या तसेच चाकोरीबाहेरील नव्या वाटात धुंडाळणाऱ्या उद्योजकांना उद्योजकता विकास, उत्पादकता, संशोधन, ग्रामीण रोजगार, निर्यात क्षमता आदी विविध निकष लक्षात घेऊन या उद्योजकांची निवड करण्यात येते. यावर्षी उद्योजक गौरव पुरस्कार 2024साठी इंजिनियर विनोद इंगळे यांना हा प्रदान करण्यात आला. या यशाचे श्रेय विनोद इंगळे, त्यांचे आजोबा सुभाष वानखडे, राजूभाऊ वानखडे व सर्व वानखडे परिवार खामगाव, तसेच आईवडील, भाऊ, बहीण, मित्र, सर्व इंगळे परिवार तसेच सर्व पहुरकर परिवार आळसाना यांना देतात. त्यांच्या या यशामुळे आळसाना गावच नाही तर शेगाव तालुका, बुलढाणा जिल्ह्याचे नाव रोशन झाले आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.